दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिनांक 26 जून हा जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन Nashik शहर police दलाच्या अंमली पदार्थ विरोधी पथकातर्फे विशेष जनजागृती मोहिमेद्वारे मोठ्या उत्साहात नाशकात साजरा करण्यात आला. police आयुक्त Nashik शहर आणि अपर police महासंचालक दहशतवाद विरोधी पथक महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या सूचनेनुसार 20 जून ते 26 जून या कालावधीत अंमली पदार्थ विरोधी जनजागृती सप्ताह राबवण्यात आला. या सप्ताहात Nashik शहरातील शाळा, कॉलेज तसेच गर्दीच्या ठिकाणी police उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव तसेच अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या police निरीक्षक सुशीला कोल्हे आणि इतर शाखा प्रभारी अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शनपर कार्यक्रमांचे आयोजन करून अंमली पदार्थांविषयी जनजागृती केली. तसेच 26 जून रोजी जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त Nashik police आणि Nashik सायकलिस्ट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी 6:30 वाजता भर पावसातही 150 सायकलिस्ट police आयुक्त कार्यालयात जमले. ड्रग ॲडिक्शन थांबवा हा संदेश देणारे टी शर्ट आणि प्रबोधनात्मक बोर्ड सायकलींना लावण्यात आले. डॉक्टर मनीषा रौंदळ यांनी सर्व सायकलिस्टसाठी वॉर्मअप सेशन घेतले. police बँड पथकाच्या सादरीकरणाने सायकलिस्टचा उत्साह वाढवण्यात आला. police उपायुक्त परिमंडळ 1 किरण कुमार चव्हाण आणि police उपायुक्त चंद्रकांत खांडवे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून रॅलीला सुरुवात झाली. भारत माता की जय, अंमली पदार्थांची नशा, आयुष्याची होईल दुर्दशा, Say no to drugs, say yes to life अशा घोषणांनी Nashik शहर दणाणून गेलं. या रॅलीचे मार्गक्रमण करत police आयुक्त कार्यालय, विद्या विकास सर्कल, जेहान सर्कल, परिजात नगर चौक circle, ABB circle, city centre signal, Mahyco circle, Trimbak Naka, CBS signal, Meher signal, Ashok स्तंभ मार्गे भीष्मराज सभागृह 17 नंबर बॅरेक समोर police मुख्यालय Nashik येथे शिस्तबद्ध पद्धतीने समाप्ती झाली. यानंतर Nashik सायकलिस्ट फाउंडेशनच्या टीमने अंमली पदार्थांच्या दुष्परिणामांवर आधारित प्रबोधनात्मक पथनाट्यही सादर केलं. यात डॉक्टर मनीषा रौंदळ, माधुरी गडाख, साधना दुसाने, मोहन देसाई, वैशाली शेलार आणि मनीषा पवार सहभागी होते. या पथनाट्य टीमचा सन्मान police उपायुक्त किरण कुमार चव्हाण, मोनिका राऊत आणि चंद्रकांत खांडवी यांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन करण्यात आला. यावेळी police उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी उपस्थित सर्वांना अंमली पदार्थाविरोधी शपथ दिली. या महत्त्वपूर्ण उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या police निरीक्षक सुशीला कोल्हे आणि त्यांच्या टीमने विशेष मेहनत घेतली. या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली.
Daksh news bureau, Nashik.